News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. कोरोनासारख्या महामारीला तोंड दिल्यानंतर जगासमोर आता नवीन एक आव्हान उभं राहतंय. कोरोनाचा व्हायरस चीनमधून जगभरात पसरल्याचं सांगितलं जातं, पण आता जपानमध्ये मांस खाणारा जीवाणू पसरत असल्याचं बोललं जात आहे. आता पुन्हा एकदा जगाच्या चिंता वाढल्या आहेत, कारण जपानमध्ये एक असा जीवाणू आढळला आहे जो मांस खातो. Streptococcal toxic shock syndrome S T S S असं या प्राणघातक आणि दुर्मिळ आजाराचं नाव असून तो जपानमध्ये वेगानं पसरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा आजार मांस खाणाऱ्या बॅक्टेरियामुळे होतो आणि त्याचा प्रसार पूर्वीपेक्षा जास्त आहे. देशाची राजधानी टोकियोमध्ये यांचे रुग्ण वाढत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या जीवाणूमुळे अंग दुखणे आणि सूज येणे, ताप येणे, रक्तदाब कमी होणे यासारखी गंभीर आणि वेगाने वाढणारी लक्षणे दिसू शकतात. ही लक्षणे श्वसनाच्या समस्या, अवयव निकामी होणे आणि मृत्यूपर्यंत पोहोचवू शकतात. त्यामुळे या आजाराने पुन्हा एकदा जगासमोर नवीन आव्हाने येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, news twenty four ghadamodi.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 घडामोडी.